श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दिव्याबद्दल, म्हणजे दिवा कुठच्या दिशेला असावा, त्याची ज्योत कुठच्या दिशेला असावी त्याबद्दल विशेष टिप सांगणार आहे. दिवा लावताना आपण विशेष काळजी घेणं महत्त्वाचं आहे. दिव्याची ज्योत जर पूर्व दिशेला असेल तर आपलं आयुष्य वाढतं. दिव्याची ज्योत जर पश्चिम दिशेला असेल तर दुःख वाढते आणि दिव्याची जर ज्योत उत्तर दिशेला असेल तर धनप्राप्ती होते आणि दिव्याची ज्योत जर दक्षिण दिशेला असेल तर नुकसान होते. मग हे नुकसान कोणत्याही व्यक्तीचे किंवा पैशाचे देखील होऊ शकते. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.